लोकसभा निवडणुकीत एबीपी न्यूज सी वोटरने केलेल्या सर्वेक्षणात भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीए सलग तिसऱ्यांदा सत्तेत परतेल, तर विरोधी इंडिया आघाडीला दारुण पराभवाला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्वेक्षणानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडी लोकसभा निवडणुकीत मोठा विजय नोंदवू शकते. सर्वेक्षणात एनडीएला 373 जागा मिळतील, तर विरोधी इंडिया आघाडीला 155 जागा मिळू शकतात. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, झारखंड आणि ओडिशा या मोठ्या राज्यांमध्ये एनडीएला मोठी आघाडी मिळण्याची शक्यता आहे. इतर पक्षांना केवळ 15 जागांवर समाधान मानावे लागेल. एनडीएला निवडणुकीत पराभूत करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या इंडिया आघाडीची झोळी या निवडणुकीत रिकामीच राहणार आहे. India national developmental inclusive alliance म्हणजेच इंडिया अलायन्स सत्ता मिळवण्यासाठी 272 जागांच्या जादुई आकड्यापासून खूप दूर जाणार आहे. मतांच्या टक्केवारीबद्दल बोलायचे झाले तर सर्वेक्षणाचे निकाल पाहता एनडीएला 47% मतं मिळू शकतात, इंडिया आघाडीला 40% मतं आणि इतर पक्षांना 13% मतं मिळू शकतात. ABP C-Voter सर्वेमध्ये हिंदी पट्ट्यात भाजपची ताकद दिसून येत आहे, तर दक्षिणेत भाजप इंडिया आघाडीत समाविष्ट असलेल्या पक्षांसमोर पिछाडीवर असल्याचे सिद्ध होत आहे. सर्वेक्षणानुसार महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमध्ये एनडीए आणि इंडिया यांच्यात कडवी लढत होण्याची शक्यता आहे. हा सर्वे 11 मार्च ते 12 एप्रिल या काळात करण्यात आला. या सर्वेक्षणात एकूण 57,566 लोकांचे मतं जाणून घेण्यात आले. या सर्वेक्षणाच्या मदतीने देशात कोणाची सत्ता येणार, देशातील जनता कोणाला निवडून देणार याचा अंदाज बांधण्यात आला. या सर्वेक्षणानुसार वेगवेगळ्या राज्यात नेमकी काय स्थिती असेल याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बिहारमध्ये लोकसभेच्या एकूण 40 जागा आहेत. यातील साधारणतः 33 जागा या एनडीएला तर 7 जागा या इंडिया आघाडीला मिळण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये लोकसभेच्या एकूण 7 जागा आहेत. या 7ही जागांवर एनडीएचेच उमेदवार विजयी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. येथे काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र निवडणूक लढवत आहेत. गुजरातमध्ये एकूण 26 जागांसाठी निवडणूक होत आहे. या राज्यातही सर्वच जागांवर भाजपचा विजय होण्याची शक्यता आहे. येथे इंडिया आघाडीला एकाही जागांवर विजय मिळण्याची शक्यता नाही. हरियाणात लोकसभेच्या एकूण 10 जागा आहेत. यातील 9 जागांवर एनडीए तर एक जागेवर इंडिया आघाडीचा विजय होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशमध्ये लोकसभेच्या एकूण 29 जागा आहेत. यातील 28 जागांवर भाजप तर एका जागेवर इंडिया आघाडीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. ओपिनियन पोलनुसार भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात निवडणूक लढवत असलेले एनडीएला 73 जागा मिळवू शकतात. समाजवादी पक्ष, काँग्रेस पक्षाची आघाडी 7 जागांवर बाजी मारू शकते. युपीमध्ये 7 टप्प्यात मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 19 एप्रिल, दुसऱ्या टप्प्यासाठी 26 एप्रिल, तिसऱ्या टप्प्यासाठी 7 मे, चौथ्यासाठी 13 मे, पाचव्यासाठी 20 मे, सहाव्यासाठी 25 मे आणि शेवटच्या आणि सातव्या टप्प्यासाठी 1 जून रोजी मतदान होणार आहे. तर 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. केरळमध्ये लोकसभेच्या एकूण 20 जागा आहेत. सर्वेक्षणानुसार काँग्रेस आणि इंडिया आघाडी या सर्व जागा जिंकू शकते, तर भाजप आणि इतरांना त्यांचे खाते उघडता येणार नाही अशी शक्यता आहे. तामिळनाडूमध्ये लोकसभेच्या 39 जागा आहेत. मात्र या ओपिनियन पोलमध्ये इंडिया आघाडीने तिथेही एनडीएला क्लीन स्वीप केल्याचे दिसत आहे. भाजपसह एनडीएतील इतर पक्षांना होण्याची वेळ येईल. ओपिनियन पोलनुसार कर्नाटकात भाजप आणि एनडीएच्या 23 जागा येतील, तर काँग्रेस आणि इंडिया आघाडीला केवळ 5 जागांवर समाधान मानावे लागू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्रात महायुतीत जागा वाटपात फटका बसलेल्या शिवसेना शिंदे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीलाही सर्वेक्षणातून मोठा फटका बसल्याचे पाहायला मिळते. महाविकास आघाडीला मोठं यश मिळत असून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा सुपडा साफ होत असल्याचा अंदाज आहे. राज्यात लोकसभेच्या 48 जागांपैकी महायुतीला 30 जागांवर विजय मिळत असल्याचा अंदाज आहे. महाविकास आघाडीला 18 जागा जिंकता येत आहेत. महायुतीला जिंकता येत असलेल्या 30 पैकी 22 जागांवर भाजप उमेदवारांचा विजय होणार असल्याचे सर्वेक्षणातील आकडेवारीवरून दिसून येत आहे. तर शिंदेच्या शिवसेनेचे शिलेदार 9 जागांवर विजयी होतील असे दिसून येते. विशेष म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला भोपळा मिळणार असल्याचं आकडेवारीवरून दिसून येत आहे. त्यामुळे महायुती व महाविकास आघाडीच्या लढाईत यंदा महायुतीची मोठी पिछेहाट होत आहे. दरम्यान या सर्वेक्षणानुसार राज्यात महाविकास आघाडीला 18 जागांवर विजय मिळू शकतो. या 30 जागांपैकी माढा, बारामती, परभणी, अहमदनगर, शिरूर या जागांवरील दिग्गजांना धक्का बसणार असल्याचे दिसून येत आहे. या जागांवर जिंकतील महायुतीचे उमेदवार. अकोला, अमरावती, बीड, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, धुळे, दिंडोरी, जळगाव, जालना, कल्याण, कोल्हापूर, लातूर, मावळ, मुंबई उत्तर मध्य, मुंबई उत्तर पूर्व, मुंबई उत्तर पश्चिम, मुंबई उत्तर, मुंबई दक्षिण मध्य, मुंबई दक्षिण, नागपूर, नाशिक, पालघर, पुणे, रामटेक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रावेर, सांगली, सोलापूर, ठाणे आणि वर्धा या जागांवर महायुतीचे उमेदवार आघाडीवर राहतील असे सर्वेक्षणातील आकडेवारीवरून समोर आले आहे. त्यामुळे 45 जागांवर विजय मिळवण्याचा दावा करणाऱ्या भाजपला 30 जागा मिळतील असा अंदाज एबीपी सी-व्होटरच्या सर्वेक्षणातून समोर आला आहे.